नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर मगदूम अभियांत्रिकीच्या तेजस दिवसेचे संशोधनात यश. डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या ए I N D S विभागातील कुमार तेजस निवृत्त दिवसे या विद्यार्थ्यानं नॉईज कॅन्सलेशन या विषयावरती एक संशोधनात्मक paper International Journal of Progressive Research Engineering Management and Science या इंटरनॅशनल जर्नलमध्ये प्रकाशित केला आहे. हॉस्पिटलच्या I C you room, कॉलेजमधील लेक्चर हॉल व ग्रंथालय अशा ठिकाणी एक नॉईज रिड्यूस डिव्हाइस वापरून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साहाय्याने आवाज प्रतिबंध करता येतो, अशी या संशोधनाची संकल्पना आहे. जुन्या पद्धतीच्या नॉईज कंट्रोलरपेक्षा हे डिव्हाइस प्रगत असून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून चांगल्या पद्धतीने कार्यरत होऊ शकतं, असे विद्यार्थ्याचं मत आहे. विद्यार्थ्याच्या मधील संशोधनास वृत्तीस बळकटी देण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद व रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेलचे डीन डॉक्टर डी बी देसाई यांचं सहकार्य विद्यार्थ्यांना मिळत आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admothe यांनी तेजसचं त्याच्या कार्याबद्दल अभिनंदन केलं. विभाग प्रमुख प्राध्यापक आदित्य मगदूम, प्राध्यापक डॉक्टर एस एम अत्तार, प्राध्यापक एस ए सूर्यवंशी यांनी मो यांचं मोलाचं सहकार्य या संशोधनासाठी लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.